Uruli Kanchan हद्दीत 14 ऑक्टोबर रोजी आढळलेल्या युवतीच्या खून प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखा आणि उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने केल्याची माहिती पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंह गिल यांनी दिली. 14 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास गगन आकांक्षा सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका युवतीचा मृतदेह आढळून आला होता. युवतीचे नाव पूनम विनोद ठाकूर, वय 20 वर्ष, गगन आकांक्षा सोसायटी, कोरेगाव मूळ, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं आहे. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली असून घटनास्थळी रक्ताचे डाग, मोबाईल आणि चप्पल पडलेली होती. या प्रकरणी तिचा भाऊ मनीष ठाकूर यांनी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनास्थळी तातडीने पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण संदीप सिंह गिल यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि उरुळी कांचन पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांच्या चार स्वतंत्र पथकांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तपासादरम्यान सुमारे 60 ते 70 CCTV footage तपासण्यात आले, तसेच 200हून अधिक व्यक्तींची चौकशी करण्यात आली. CCTV फुटेजमध्ये एक संशयित तरुण मोटारसायकलवरून घटनास्थळाच्या दिशेने जाताना दिसला. पुढील तपासात गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयिताची ओळख दिनेश संजय पाटोळे अशी पटली. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली.
उरळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये एका युवतीचे मृतदेह मिळाला होता. 14 ऑक्टोबर रोजी मृतक युवती पूनम विनोद ठाकूर मूळची हवेली तालुक्यातली राहणारी आहे, कोरेगाव. तिचा मृतदेह उरळी कांचन ते नागाव रोडवर मिळून आला होता. सुरुवातीला याच्यात काही क्लू नव्हता. तिच्या डोक्याला जखम होती आणि डोक्याला मारून बहुतेक खून केला असा अंदाज होता. पोस्टमार्टम करण्यात आलं. फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. यासाठी एक विशेष पथकं SP Pune ग्रामीण यांनी स्थानिक पोलीस स्टेशन आणि LCBचे निर्माण केले होते. CCTV आणि ती तांत्रिक आधुनिक विज्ञानाची मदत घेण्यात आली. या तपासणीमध्ये असं दिसून आलं की एक संशयित व्यक्ती मोटरसायकलवर त्या दिशेत गेला होता आणि त्याच्यानंतरच ही घटना घडलेली आहे. यामध्ये स्थानिक लोकांकडून मिळालेली माहिती आणि परत गोपनीय वार्ता देणारे यांच्याकडून जी माहिती मिळाली, एक संशयिताचं नाव मिळालं दिनेश पाटोळे म्हणून. हा उरळी कांचन गोळेवस्तीचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या संशयातल्या हालचालीवरून त्याची विचारपूस करण्यात आली तर त्याचे गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. हाही विकृत मनोवृत्तीचा गुन्हा घडलेला आहे या आरोपीकडून. त्यांनी या विक्टीम मुलीला एकट्यानं बघून, त्या रस्त्यावर कोणी नाही बघून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर रागाच्या भरात प्रतिकार केल्यावर डोक्यावर दगड मारून तिचा खून केला. या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचे 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. यांनी जी मोटरसायकल वापरली ती सुद्धा जप्त झालेली आहे आणि आता पुढील पुरावे गोळा करण्याचं काम स्थानिक पोलीस स्टेशन आणि IO मार्फत चालू आहे.